नमस्कार मित्रांनो, सर्वांना जर Include Paid प्रमोशनबद्दल माहिती आपल्याला जाणून जर घ्यायची आहे तर त्या अगोदर आपल्या चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर आणि कमेंट्स करा. तर एक लाईक तर बनतेच, तर नक्कीच काय करा, पहिले लाईक करा आणि नवीन जर असाल तुम्ही आपल्या चॅनलवर तर subscribe पण करा. Subscribe यासाठी की ॲक्च्युली अशाच नवीन नवीन गोष्टी जर तुम्हाला आणखी जाणून घ्यायची जर असेल तर नक्कीच सर्वात अगोदर त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला subscribe करा. तर Include Paid Promotion काय आहे? तर जेव्हा एखादं प्रॉडक्ट किंवा कंपनी आपल्याला स्पॉन्सरशिप करते किंवा आपण पैसे घेतो त्या प्रॉडक्टचं किंवा कंपनीची ॲड करण्याकरिता, डिस्प्ले करण्याकरता, आपल्या व्हिडिओला लावण्याकरता, तर त्यावेळेस काय होतं आहे की आपल्याला त्या ऑप्शनचा, Include Paid प्रमोशनचा उपयोग करायचा असतो. पण करण्या अगोदर आपल्याला हे यूट्यूबला पण कळवायचं असते आणि आपल्या जर व्ह्युअरला सांगायचं जर असेल तर व्ह्युअरला सांगण्याकरिता आपल्याला काय करायचं आहे, जे ऑप्शन आहे Include Paid Promotion, त्या ऑप्शनचासुद्धा उपयोग करायचा आहे. म्हणजेच त्या ऑप्शनला क्लिक करून तुम्हाला काय करायचं आहे, ऑफ जर असेल तर ऑन करायचं आहे आणि त्या Include Paid प्रमोशनचा फायदा घ्यायचा आहे. कारण जर समजा आपण स्पॉन्सरशिप केली आहे, पैसे घेतले आहे आणि ऑप्शन जर समजा आपण ॲक्च्युली बंद ठेवलं तर हे योग्य नाही आहे. तर नक्कीच स्पॉन्सरशिप केल्यानंतर नक्कीच माझंसुद्धा मत आहे की तुम्ही काय करा, Include Paid Promotion हे जे ऑप्शन आहे या ऑप्शनचा फायदा घ्या, ऑन करा. तर तोपर्यंत केलं नाही केलं तरी काही हरकत नाही, असं काही बंधन नाही आहे. आणि यूट्यूब पण आपल्याला ॲक्च्युली असं बंधनकारक सांगत नाही आहे की यूट्यूब म्हणजे Include Paid Promotion ऑनच करा म्हणून. तर म्हणून ह्या Include Paid प्रमोशनचा ॲक्च्युली जास्त विचार न करता तुम्हाला ज्यावेळेस स्पॉन्सरशिप येते किंवा एखादं कंपनी आपल्याला पैसे देते, सांगते की नाही ॲक्च्युली हे पैसे घ्या आणि आमच्या प्रॉडक्टचं किंवा कंपनीची ॲड करा, ॲड तुमच्या व्हिडिओला लावा, असं जर होत असेल तर त्यावेळेस आपल्याला आपल्या व्ह्युअर्सला आणि यूट्यूबला इन्फॉर्म करणं हे आपलं काम असतं. तर नक्कीच तुम्ही मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक न करता जाऊ नका आणि subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.